आत्ता ह्या आठवड्यातच आपली दिवाळीचा कार्यक्रम उरकलेला आहे, म्हणजे दिवाळी संपली. खूप गोड खाल्लं, मिठाई खाल्ली, मिष्ठान्न वगैरे सगळं, फराळ खाल्ला, सगळं काही खाऊन आता कंटाळा आला आहे. आता आपण वळूया नॉनव्हेजकडे. मस्त झणझणीत बोंबील फ्राय बनवूया आणि दुसरी करी आहे एक, तर ती कशाची करी आहे ते आपण पुढे बघूया. आणि आजचा आपला बेत जबरदस्त झणझणीत आणि परफेक्ट असणार आहे. ती भाकरी तुम्ही बघत असाल, ही टम्म फुगलेली भाकरी सुंदररित्या आपण बनवलेली आहे आणि आपण ही करी बनवलेली आहे. काय त्याला तर्री सुटलेली आहे बघा. सोबतच मस्त तळून घेतलेले बोंबील आहेत, एकदम खरपूस झालेले आहेत. चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. नवीन असाल channel ला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी बोंबील घेतलेले आहेत, बोंबील साफ करून घेतलेले आहेत बघा, मधोमध कट करून घेतलेले आहेत बोंबील. छान असं ती मच्छीवाली असते ना तिच्याकडूनच मी कट करून आणलेले आहेत. आणि इथे आपण बाम फिश घेतलेला आहे, तर ती सुद्धा आपण मस्त कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये डोकंसुद्धा दिलेलं आहे तिने, तर ते सुद्धा आपण यूज करणार आहोत. तर आता बोंबील आणि हा बाम मासा आहे तो एकदम एकाच वेळेला आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया, पण सेपरेट करून ठेवू. बोंबील कसे आपले ओले नाही पाहिजे आणि आपली फिश करीसाठीची जी बाम फिश आहे तीसुद्धा सेपरेट आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया. तर आता मॅरिनेशनच्या प्रोसेससाठी सुरुवातीला आपण लिंबू पिळून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण त्यावर हळद आणि लाल तिखट थोडंसं भुरवून घ्यायचं आणि व्यवस्थित आता हे आपण मस्त कोट करून त्याला मॅरिनेट करण्याकरता ठेवून देऊया. तर मॅरिनेशनची ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे आणि हळदीचे गुणधर्म तर तुम्हाला माहितीच आहेत, नॉनव्हेजमध्ये कधी पण आपण हळदीचा वापर करतोच. तर हळद, मीठ, लिंबू आणि थोडंसं लाल तिखट घालून मस्त असं मिक्स करून याला वरचं जे कोटिंग आहे ना ते छान असं तयार करायचं आणि पंधरा ते वीस मिनटासाठी आपण हे मॅरिनेट करायला बाजूला ठेवून देणार आहोत. बघा सेपरेट आपण मॅरिनेशनचं केलेलं आहे. तर आता वाटण तयार करून घेऊया. वाटणसुद्धा आपण दोन सेपरेट करणार आहोत, एक सुक्या बोंबलासाठी आणि एक बाम फिशसाठी. तर इथे बाम फिशसाठी आपण खोबरं, मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतली आणि दुसरीकडे बोंबीलसाठी घेतलेत कोथिंबीर, मिरची आणि लसूण. तर हे वेगवेगळं वाटून घ्यायचं आहे. इथे बघा बाम फिश करीसाठी आपण खडबडीत ठेवलं आहे आणि जे बोंबील आपण फ्राय करून घेणार आहोत त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता सर्वात आधी आपण पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवूया आणि आपली बाम फिश आहे ती आपण सगळ्यात आधी बनवून घेऊया. आता इथे लसूण कुटून घ्यायचा आहे. लसूण असा कुटून घ्यायचा म्हणजे त्यातला रस आहे ना तो बाहेर निघतो आणि जो तेलावर परतल्यावर त्याचा मस्त असा सुगंध येतो आणि फिशसुद्धा खायला जबरदस्त लागते. लसूण छान असा तेलावर परतून घ्यायचा अगदी दोन तीन मिनटं. आता यावर लगेच आपल्याला हे पावडरी मसाले टाकायचे आहेत. अगदी चिमूटभर धनेपूड घेतलेला आहे, हळद आहे अर्धा चमचा, एक चमचा आहे लाल तिखट आणि एक चमचा आहे लाल काश्मीरी पावडर. हे मसाले पटकन टाकायचे, अगदी पटकन याला मस्त मिक्स करायचं आणि लगेच आपला मासा यावर टाकायचा. मसाले जळण्याच्या आधीच आपल्याला हे काम करायचं आहे. पटकन मासा टाकायचा, थोडासा असा मिक्स करायचा आणि लगेच आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
हे केल्याने काय होतं, ज्याचा उग्रवास असतो ना तो पूर्ण निघून जातो आणि आपली मच्छी आहे ती छान अशी कोट होते मसाल्यामध्ये आणि मस्त असा त्याचा आरोमा आतमध्ये कोंडला जातो. तर ही ना नक्की ट्रिक करून बघा, तुम्हालासुद्धा त्याचा खूप फायदा होईल, खूप डिफरन्स कळून येईल. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया दोन तीन मिनटं. आणि मासा असल्यामुळे त्याला हलक्या हाताने मिक्स करायचं, नाहीतर तो तुटू शकतो, खूप नाजूक असते ही वस्तू. तर आता याच्यावर आपण पाणी घालूया. पाणी आपण थोडं जास्तच घालूया, कारण आपल्याला मस्त अशी ग्रेव्ही तयार करायची आहे. तर आपण थोडं जास्तच पाणी घालूया. तर एवढं पाणी मी घातलेलं आहे. आता याला एक उकळी यायची वाट बघूया. छान अशी उकळी आली ना मग आपण बाकीचे साहित्य यामध्ये घालूया. तर बघा त्याला तेलाची तर्रीवर यायला सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये घालूया टोमॅटो. एक मध्यम आकाराचा टोमॅटो लालसर बघून घेतलेला आहे, बारीक कट केलेला आहे. आणि जे वाटण आपण तयार करून घेतलं आहे ते यामध्ये आता घालायचं आहे. फक्त एक उकळी येऊ द्यायची, जास्त शिजू द्यायचं नाही, एक उकळी येऊ द्यायची. एक अशी चांगली उकळी आली ना की त्यावर लगेच आपल्याला हे वाटण आणि टोमॅटो घालून घ्यायचं आहे. आणि हलक्या हाताने याला आता मिक्स करायचं आणि अशी मस्त तर्री येते बघा. छान आपलं झणझणीत बाम फिशचं कालवण तयार होतं. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं. आता ह्यामध्ये घालूया चिंचेचं पाणी. चिंच मी बराच वेळ झाला भिजत ठेवली होती, तर त्याचं पाणी यामध्ये घालायचं आहे. टेस्ट जबरदस्त येते. इथे तुम्ही कोकमसुद्धा वापरू शकता. आता कोकम माझ्याकडे नव्हतं म्हणून मी चिंच वापरलेली आहे. लगेच आपण त्यावर थोडंसं मीठ घालून घेतलं आणि आता हलक्या हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि गॅस मात्र एकदम मिडियम ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर ही मच्छी शिजवायची नाही, कारण मच्छी किंवा कुठलाही असा मासा असतो ना त्याला मंद आचेवरच कधीही शिजवून घ्यायचं. खळखळून असं उकळ आला ना की त्याला लवकर हीट मिळते आणि मासा फुटला जातो. आणि बाम फिशला तर काटे खूप जास्त असतात, म्हणून याला हलक्या अशा गॅसवर शिजवून घ्यायचं. तर आता आपला मासा छान शिजलेला आहे, बघू शकता छान तर्री आलेली आहे आणि थिकनेससुद्धा बरोबर झालेली आहे फिश करीची. तर हा पीस बघा किती परफेक्ट शिजलेला आहे आणि तर्री बघा काय जबरदस्त आलेली आहे कालवणाला. परफेक्ट आपलं कालवण तयार झालेलं आहे. आपले बोंबील आता तळायला घेऊया. तर सगळ्यात आधी आपण वाटण आहे ते घेतलेलं आहे आणि सोबत रवा घेतलेला आहे. तर वाटण आपलं तयार आहे, पण त्यामध्ये अजून थोडीशी कसर बाकी आहे, त्याकरता आपण हळद घालूया अर्धा चमचा, सोबतच एक चमचा आपण घालूया लाल तिखट आणि थोडंसं आपण वापरूया लाल काश्मीरी पावडर अगदी चिमूटभर आणि थोडंसं अगदी धनेपूड घालायचं आहे. धनेपूड नाही घातलं ऑप्शनल आहे, नसेल घालायचं नाही घातलं तरी चालेल. आता बोंबील आपले मस्त चटपटीत व्हावे, मस्त असे झणझणीत व्हावे म्हणून त्यामध्ये आपण थोडंसं चिंचेचं पाणीसुद्धा घालणार आहोत. इथे कोकमचं पाणीसुद्धा वापरू शकता, ऑप्शनल आहे, तुम्हाला चिंचेचं पाणी नसेल वापरायचं कोकम वापरू शकता. थोडंसं यामध्ये मीठ घालून घेऊया. तर आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हा आपला मसाला मस्त मिक्स करून झालेला आहे. आता हा बोंबीलला आपण मस्त लावून घेऊया. तर आपला मसाला पूर्ण यावर ओतायचा असा आणि मस्त असा याला कोट करून घ्यायचा. तर बोंबील आपले भरपूर आहेत, हा मसालासुद्धा भरपूर बनवलेला आहे. चांगला मॅरिनेट करून घ्यायचा, मस्त असा घोळवून घ्यायचे बोंबील. बाम फिश सारखंच आपले बोंबीलसुद्धा झणझणीत झाले पाहिजेत.
तर ह्या व्हिडिओच्या शेवटी अजून एक तुमच्यासाठी खास टिप आहे आणि एक खास रेसिपी आहे, तीसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला ते कळेल काय आहे ते. बोंबील तर मसाल्यामध्ये आपण छान भुरवून घेतले, छान त्याला कोटिंग चढवलं. आता आपण रवा घेतला. आता बोंबील आपण छान असे रव्यामध्ये डीप करून मस्त दोन्ही बाजूने मस्त रवा लावून घेतलेला आहे. आता तुम्हाला डबल कोटिंग करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता, पण ती खूप थिक लेअर बनते, म्हणून आपण एकदाच हे करून घेतलेलं आहे. तर आता आपण मस्त असे बोंबील फ्राय करून घेऊया. छान तेल गरम झालेलं होतं, त्यावर लगेच आपले बोंबील आपल्याला सोडायचे आहेत. तर हा बोंबील जेव्हा टाकतो तेलावर तेव्हा त्याला लगेच हात लावायचा नाही, कारण बोंबील नाजूक असतो, तुटण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला थोडंसं धीर धरायचा आहे. दोन तीन मिनटं झाल्यानंतर असे बोंबील पलटी करून घ्यायचे. व्यवस्थित बोंबील पलटी होतात, तुटत नाही, काही नाही, व्यवस्थित आपले बोंबील फ्राय होऊन निघतात. तर आता मस्त असे खरपूस बोंबील भाजून घेतलेले आहेत. बघा काय कलर आलेला आहे, एकदम खरपूस आपले बोंबील झालेले आहेत. तर आता आपली नॉनव्हेजची थाळी होत आहे, तर भाकर तर झालीच पाहिजे की नाही. तर भाकर कशी बनवायची त्याची मी लिंक तुम्हाला आय बटनवर देते. बघा किती टम्म फुगलेली भाकर आहे. तर हीच गोष्ट मी सुरुवातीला सांगितली होती की मी शेवटी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. तर ही भाकरीची रेसिपी तुम्हाला शिकायची असेल ना तर प्लीज I बटनला क्लिक करा आणि डिस्क्रिप्शनला सुद्धा दिलेलं आहे, तिथे सुद्धा जाऊन बघा. तर आता आपण भाकर घेतलेली आहे, आपली बाम फिशची करी घेतलेली आहे, सगळा बेत आपला तयार आहे. खरपूस झालेले बोंबील घेतलेले आहेत, मस्त कडक आणि मस्त खरपूस होतात हे बोंबील, जर व्यवस्थित बनवले तर अजिबात तुटत नाही. आजचा आपला झणझणीत असा बेत तर तयार झालेलाच आहे. बघा बोंबील काय भारी झालेले आहेत. तुम्हाला जर अशी फिश थाळी बनवायची असेल तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ मस्त डिटेलमध्ये समजून घ्या आणि आपल्या ह्या रेसिपीसाठी लाईक करा. Thank you.